मैं मानता हूँ कि मैं बहुत सीधे सरल मराठी में भाषण करता हूँ, बहुत कम शब्दों में बोलता हूँ, कम शब्दों में ज़्यादा बोलता हूँ, तो वो मेरा सरल मराठी भाषण आपको समझ में आएगा ऐसा मैं मानता हूँ. बीच बीच में हिंदी भी बात करूँगा. आज प्रचंड धावपळ असतानाही म्हणजे इथून नगरपालिकांच्या 2 तारखेला ज्या महाराष्ट्रामध्ये 300 नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका घोषित झाल्यात, राऊंड ऑफ 300, तर त्याचे उमेदवारी अर्ज भरण्याची सुरुवात होऊन चौथा दिवस आज उजाडला. पण राजकारणामध्ये एकमत व्हायला वेळ लागतो. जिथे जिथे एकमत होईल तिथे आजपासून फॉर्म भरायला सुरुवात होईल, कारण 17 तारीख उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची आहे. त्यानंतर एकमत होऊन काही फायदा नाही, घरी बसायचं. तर त्यातल्या महाराष्ट्रातली सगळ्यात महत्त्वाची नगरपालिका, जुनी नगरपालिका उरुण ईश्वरपूर, ज्याचं आधी नाव उरुण इस्लामपूर होतं, केंद्र सरकारने नोटिफिकेशन काढून आता उरुण ईश्वरपूर केलं. त्याचा उमेदवारी अर्ज नगराध्यक्षाचा भरण्यासाठी मला पोचायचा आहे. खूप मोठ्या संख्येने लोक येणार आहेत. विश्वनाथ डांगे म्हणजे खूप ह्या राज्याचे केवळ BJPचे नाही, नंतर राष्ट्रवादीचे नाही, पुन्हा BJPचे नाही, तर राज्य उभं करण्यात ज्यांची मोठी भूमिका राहिली अशा अण्णा डांगेंचा मुलगा विश्वनाथ डांगे उमेदवार आहे. साधारणतः ग्रामीण भागामध्ये पद्धत अशी आहे की सकाळचं आवरलं की जायचं, पण परतायची घाई करायची. आणि त्यामुळे मला सारखा फोन येतो आहे की तुम्ही वेळेवर पोचा, वेळेवर पोचा, वेळेवर पोचा. आणि म्हणून मी ताबडतोब माईक हातात घेतला, मला त्याबद्दल क्षमा करा. पण मला काही नवीन गोष्टी मांडायच्या आहेत, ज्या मांडण्याचा तुमच्याकडून येथे काही दिवस फीडबॅक घ्यायचा आणि मग ते विषय जरा नीट ताकदीने मांडायचे. त्यामुळे सुरुवातीला झाला एवढी घाई काय, तर ती घाई ह्यासाठी आहे. दुसरं मग घाई होती तर आलात कशाला, तर आलो चितळेंच्या घरात जो जो कार्यक्रम असतो तो कसला आहे हे कार्यक्रमाचं ठिकाण जवळ आल्यानंतर मी विचारतो, म्हणजे तो कसला याची माहिती पण करून न घेता मी हो म्हणतो. असं चितळेंचं आमचं नातं आहे. तर चितळेंचं आमचं नातंही भावनिकपेक्षा या भिलवडीसारख्या अतिशय आत, हे काही मोठं शहर नाही, वर्षानुवर्ष म्हणजे जवळजवळ 100 वर्ष येऊन राहणं आणि स्वतःच्या व्यवसायाच्या बरोबर, व्यवसाय तर करायचाच असतो, पैसे तर कमवायचे असतात, स्वतःच्या व्यवसायाच्या बरोबरीने सातत्याने ह्या भागाच्या विकासाचा त्याने ध्यास घेतला आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे त्यात समाधान न म्हणता नवीन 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 प्रयोग ते सारखे करत राहिले. अशी ही फॅमिली असल्यामुळे चितळेंकडे जरा जेवण चांगलं मिळतं म्हणून प्रत्येक कार्यक्रमाला येत नाही. तर यांचं समाज उभा राहण्यामध्ये एक मोठं स्थान आहे. हा एक भाग. स्किल डेव्हलपमेंट, कौशल्य विकास हेच भविष्य आहे. आता आर्ट्सची डिग्री आणि सायन्सची डिग्री आणि कॉमर्सची डिग्री हे एक बेसिक ज्ञान मिळवण्यासाठी आहे किंवा माणसाला एक बेसिक ज्ञान हवं, भूगोलाचं ज्ञान हवं, भाषेचं ज्ञान हवं, सामाजिक ज्ञान सोशोलॉजी हवं, पण व्यवसाय करायचा, नोकरी करायची ती आगामी काळामध्ये स्किल कोणतं तुम्हाला येतं. मला ना BAला मी गोल्ड मेडलिस्ट आहे, बरं मग पुढे काय करूया, तर मला जर कॉम्प्युटर येत असेल, AI येत असेल, कॉम्प्युटर रिपेअरिंग येत असेल, सॉफ्टवेअर येत असेल, सॉफ्टवेअरमध्ये बदल करणं म्हणजे प्रोग्रामिंग मला जमत असेल, तर BA आहे त्यामुळे एक मिनिमम ज्ञानाची उंची तुम्ही गाठली, पण हे कौशल्य असल्यामुळे तुम्हाला नोकरी मिळाली. असं चितळेंवरचं प्रेम आणि आगामी काळामध्ये स्किल, कौशल्य हेच भविष्य आहे. आणि त्या भविष्याशी संबंधित एक दोन मुद्दे मला मांडायचे आहेत. हेच भविष्य आहे. त्यामुळे इतक्या सकाळी काल अख्खा दिवस कोल्हापूरची नगरपालिकांचे कॅन्डिडेट ठरवण्याची खूप तशी डोक्याला त्रास देणारी, सोपं नाही राजकारण करणं, बरं वाटतं लाल दिव्याची गाडी, तर एक दिवस आमच्यावर राहून बघा. तर काल अशी ॲक्टिव्हिटी करूनही मी सकाळी लवकर आलो, याचं कारण मला ह्या कार्यक्रमाला यायचं होतं. हा जो बजाज सेवा तंत्रज्ञ कौशल्य विकास कार्यक्रम आहे तो 3 जणांच्या वतीने हे कंबाईन MOU आहे, कंबाईन ॲग्रीमेंट आहे, ज्यात बजाज आहे, टाटा स्ट्राईव्ह आहे आणि काकासाहेब चितळे फाउंडेशन आहे. या तिघांनी मिळून पहिली 25ची बॅच 3 महिन्याची बहुधा पूर्ण केली किंवा ॲडमिशन झाली, तर त्याच्यामध्ये त्यांनी पहिलं टू व्हीलर कॉन्सन्ट्रेट केलं आणि हळूहळू बऱ्याच गोष्टी यायच्या. जो प्रश्न मी विचारला की बाबा टू व्हीलरवर थांबणार का, त्यामुळे टू व्हीलरने सुरुवात करतो. तर त्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आणखीन दोन छोटी पण महत्त्वाची उद्घाटन माझ्या हस्ते झाली. एक उद्घाटन झालं की भाषेची एक लॅब तुम्ही डेव्हलप केली, खूप युनिक आहे. मग मी जिल्ह्यामध्ये आणखीन काही ठिकाणी हे सुरू करण्याचा प्रयत्न करेन की ज्याच्यामध्ये म्हणजे ते तिथलं शिक्षण चालू आहे की इंग्लिश कसं सुधारावं, मी तुम्हाला काम देतो की मराठी कसं सुधारावं यावर पण तुम्ही एक सॉफ्टवेअर डेव्हलप करा. कारण एक मराठी शब्दामध्ये साधारणतः 90% इंग्लिश शब्द असतात आणि त्याला आम्ही म्हणतो की आम्ही मराठीत बोलतो आणि मग ती अशुद्ध किती असते वगैरे वगैरे या डिटेलमध्ये जात नाही. पण आणि बरोबरीने जर विदेशात जाण्याची संधी आली, जी माझ्या बोलण्यात मी सांगेन, तर मग विदेशातल्या भाषा पण आल्या पाहिजेत आणि त्यामुळे इंग्लिशवर अवलंबून न राहता ती सगळ्या जगाची कॉमन लँग्वेज, कम्युनिकेशन लँग्वेज होती. आता तो तो देश आग्रह धरतो की आमच्या जर्मनीमध्ये बोला, आमच्या जापनीजमध्ये बोला.
तर इंग्लिश ही कॉमन लँग्वेज आहे, पण त्या देशात करिअर करायचं असेल तर त्या देशाची भाषा शिकायला पर्याय नाही. तेव्हा मला इंटरेस्ट होता की काय चाललं बघायला. एका मुलीने मला कॉम्प्युटरवर ते बरंचसं दाखवलं किंवा प्रवासातून आल्यानंतर आपण एकमेकाशी काय म्हणतो हे दाखव दाखव, मला सारखं प्रवासातून घरी आल्यानंतर बायकोशी बोलायचं असतं. मग तिने ते दाखवलं सॉफ्टवेअरवर किंवा प्रवासातून आल्यानंतर तुम्ही इंग्लिशमध्ये how are you म्हणायचं असतं, मग तिने तुम्हाला म्हणायचं की तू कसा आहे वगैरे वगैरे. मग हॅपी हा एक शब्द वेगवेगळ्या भाषांमध्ये इंग्लिशमध्येच, पण तो कशा वेगवेगळ्या टोनमध्ये म्हणतात ते टाईप केल्यानंतर ऐकू येत होतं की कसं हॅपी बोलायचं असतं वगैरे. फार सुंदर आहे. तर त्याचंही उद्घाटन झालं. आणि जसं स्किलला आगामी काळात पर्याय नाही तसंच खेळाला आगामी काळात पर्याय. मग त्याच्यामध्ये माणसांच्या तब्येती नीट राहण्यासाठी आवश्यक आहे. देश आपल्याला 2047ला स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होताना क्रमांक 1 वर न्यायचा आहे. त्यात आता केवळ खेळामध्ये थोडेसे गेलो पुढे, आपण थोडेसे मागे आहोत, तर तेही पुढे जायचं आहे. आणि त्यामुळे तो जो ट्रॅक डेव्हलप केलेला आहे धावण्याचा, ज्याला मी म्हटलं की वर्ष 2 वर्षामध्ये हा स्टेबल करा आणि मग सिंथेटिक करा, मी त्यालाही पैसे देईन, तर त्या ट्रॅकचं उद्घाटनही माझ्या हस्ते झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बजाज सेवा तंत्रज्ञान कौशल्य विकास कार्यक्रम याचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. त्या कार्यक्रमाला व्यासपीठावर Shri Sudhakar Gudipati, vice president CSR Bajaj auto limited उपस्थित आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी टाटा कम्युनिटी इनिशिएटिव्ह ट्रस्ट मान्य श्री अमेय वंजारी उपस्थित आहेत आणि काकासाहेब चितळे फाउंडेशनचे गिरीश चितळे उपस्थित आहेत. चितळे फॅमिलीतली यच्च यावत, पुणे, सांगली सगळे आलेले दिसत आहेत मला. साधारणतः जे गोरे गोरे असतील ते चितळे. माझी बायको खरे वहिनी, ह्या वहिनीला सांग, माझी बायको खरे, त्यामुळे मला खरे चितळे लेले सगळं माहिती आहे. बघा म्हणजे मी कसा काम करत असेल, डायरेक्ट घरी घरी खरे. तर सर्व चितळे कुटुंबातले ज्युनियर सिनियर सदस्य आणि कार्यक्रमाला उपस्थित ज्यांनी या कोर्समध्ये ॲडमिशन घेतलं आहे असे विद्यार्थी विद्यार्थिनी, ज्यांना या कोर्समध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे असे सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी, नागरिक बंधू आणि भगिनी, गेले काही वर्ष हा शब्द आपल्या सगळ्यांच्या कानावरून जातोय, स्किल डेव्हलपमेंट, कौशल्य विकास, स्किल डेव्हलपमेंट, कौशल्य विकास. तर हे काय आहे, याचा इतिहास काय आहे, याचं भविष्य काय आहे, असं अर्ध्या मिनिटात सांगायचं झालं तर 1975 साली ह्या देशामध्ये नवीन शैक्षणिक धोरण आणण्याचा त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधींनी प्रयत्न केला. ज्या प्रयत्नामध्ये पूर्वी आठवत असेल, म्हणजे मी त्याची लास्ट बॅच आहे, पण आपल्या घरी पण काही जुनी मंडळी असेल तर जुन्या काळी 11वी First year inter, BCom part 1, BCom part 2 असं 11+4 असं शिक्षण होतं. प्रयोग असा केला गेला की 10 + 2 + 3 करायचं, म्हणून मग 10वीला मॅट्रिक मानलं गेलं. 11वी 12वीची कल्पना अशी होती, जी व्यवहारात आली असते तर आजची वेळ आली नसती. कल्पना अशी होती की इथे नॉर्मल आर्ट्स सायन्स कॉमर्सच्या कोर्सेसला न जाता मुलांनी मोठ्या प्रमाणावर स्किल डेव्हलपमेंटचे कोर्स घ्यावे. त्याला म्हटलं गेलं व्होकेशनलायझेशन ऑफ एज्युकेशन, व्यवसायाभिमुख शिक्षण. दुर्दैवाने कोणी काही व्यवसायाभिमुखकडे गेलं नाही. पुन्हा एकदा 12वी नंतर BA BCom BSc, BA BCom BSc, BA BCom BSc. मी त्या काळात विद्यार्थी परिषदेचा नेता होतो. एका जिल्ह्यापासून करत करत ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झालो. देशाचं एकही विद्यापीठ असं नाही की जिथे चारदा गेलो नाही आहे. आणि त्यामुळे त्या धोरणाचा स्वागत करताना मी सोपी मांडणी अशी करायचो की आज कॉमर्स झालेला ग्रॅज्युएट जो आहे त्या कॉमर्स झालेल्या ग्रॅज्युएटला बँकेत गेल्यानंतर नव्याने सगळं शिकावं लागतं, कारण त्याला थेअरी शिकवली जाते. आणि त्यामुळे त्या कॉमर्सच्या त्याच्या ग्रॅज्युएशनच्या बरोबर त्याला प्रॅक्टिकल म्हणजे बँकेत जाणं, पतसंस्थेत जाणं, शेअर मार्केटमध्ये जाणं, शेअर म्हणजे काय, वर जातो म्हणजे काय, खाली जातो म्हणजे काय, ब्रोकरेज म्हणजे काय शिकवायला पाहिजे. पण आपण काही ते केलं नाही. टॅली म्हणजे काय, काही शिकवलं नाही. सायन्स फॅकल्टीमध्ये सुद्धा असंच आहे की प्रयोगशाळेमध्ये आम्ही घिसेपेटे प्रयोग करत राहिलो, पण इनोव्हेशन म्हणजे काय, संशोधन म्हणजे काय, पेटंट म्हणजे काय, रॉयल्टी म्हणजे काय, हे आम्ही शिकवलंच नाही. परिणामी पुन्हा एकदा बेरोजगारांच्या फौजा निर्माण झाल्या, कारण ह्याला काही देण्यासारखं कामच नाही आहे ना. मग करता करता काय स्थिती आली की MPSCची एक परीक्षा डिक्लेअर झाली की 12 लाख विद्यार्थ्यांनी भरला, 13, अरे पोस्ट आहेत 200 बाबा, पण मग सरकारी नोकरी एवढीच नोकरी, त्या व्यतिरिक्त नोकरी नाही. ती नसेल तर लग्नामध्ये मुलगी मिळत नाही, चांगली मुलगी मिळत नाही. कारण ती विचारते, तिचे आईवडील विचारतात की सरकारी नोकरी आहे का, मग तो शिपाई असला तरी चालेल. म्हणजे तो AIच्या आधारे ऊसाची शेती करतो आणि वर्षाला 10 लाख रुपयाचं कारखान्याचं बिल येतं, तर तो मला चालत नाही. मला 10,000 रुपये दरमहा म्हणजे वर्षाला 1,20,000 एवढेच पगार असतात ना, क्लास 3 क्लास 4. थोडं पुढे गेलं तर 20-30 हजार असतात, थोडे पुढे गेलं तर 50-60 हजार. कलेक्टरला सुद्धा पगार हा 1.25 लाख, 1.5 लाख, 2 लाख इतकाच असतो. पण त्याच्यात स्किल असेल तर अगदी साधं, हे टू व्हीलर रिपेअरिंग करण्यावाले बरेच जण मला माहिती आहेत की लांबून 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 तिथे लोक रिपेअरिंगला गाडी टाकतात की याच्याकडे गाडी टाकली की उत्तम होतं. त्याचं महिन्याचं उत्पन्न 2 लाख 3 लाख असतं, प्लस एक 10-12 लोकांना तर नोकरीला पण लावतो. आम्ही प्राध्यापक झालो किंवा बँकेत ऑफिसर झालो तर आमच्या व्यतिरिक्त काही कोणाला आम्ही काम देत नाही. इथे मी माझ्या गॅरेजवर बाकीच्यांनाही काम देतो. आणि त्यामुळे जरी 10 2 3 आलं तरी स्किल डेव्हलपमेंटचा प्रचार झाला नाही, प्रसार झाला नाही. त्यावेळची अपयशाची कारणं आत्ता जर लक्षात नाही घेतली, अपयशाची कारण क्रमांक 1 की त्या स्किलला, स्किलच्या आधारित नोकरीला, स्किलच्या व्यवसायाला समाजात प्रतिष्ठा निर्माण झाली नाही. अरे तो मेकॅनिक आहे, अरे मेकॅनिक आहे म्हणून काय, तर तो गाडीला हात लावला की त्याला कळतं गाडीला काय झालं तर. बरं काळे हात, तर पूर्वी काळे हात जायचे नाहीत, आता खूप औषधं निघाली की तो घरी जाताना कळणार पण नाही की काळं काही आहे, वास पण येणार नाही, पण प्रतिष्ठाच निर्माण झाली नाही. सेकंड थिंग काय झालं की त्याला 60 वर्षाची सिक्युरिटी आहे. आता महिन्याला 2 लाख कमवत असेल, हो, नंतर धंदा नाही चालला, स्पर्धा आली, मग कमी पगार झाला, काय करायचं? सरकारी नोकरीत बरं प्रॉव्हिडंट फंड असतो, मग ग्रॅच्युइटी असते आणि मग पेन्शन असतं. तर सरकारी नोकरीमध्ये आता पेन्शन नाही. 2005 नंतर जे लागले त्यांचा संघर्ष चालू आहे, पण सरकार त्याला नवीन काही प्रस्ताव मांडते आहे. ते पेन्शन नाही म्हणत नाही आहे, पण त्याच्यामध्ये तुमचं काही कॉन्ट्रीब्युशन, आमचं काही कॉन्ट्रीब्युशन असं करून एक कॉर्पस क्रिएट करू आणि त्याच्या व्याजातून पेन्शन देऊ. पूर्वी काय होतं की तो 60 झाला की पगाराच्या नेहमी त्याला पेन्शन सुरू झाली. मग तो मुलांना म्हणतो तुम्ही मला बघा अथवा न बघा, माझी माझी पेन्शन आहे. तर मग सिक्युरिटीचा विषय आला की किती दिवस महिन्याला 2 लाख मिळणार, मग रिटायरमेंट काय, प्रॉव्हिडंट कुठे मिळतो? अरे एक मोदीजींनी निर्माण केलेली अटल पेन्शन स्कीम ज्याला 3 कोटी लोकांनी कॉन्ट्रीब्युशन द्यायला सुरुवात केली. 1000 रुपये पेन्शन मिळायचे असेल तर फक्त महिन्याला 42 रुपये 18व्या वर्षी टाकायचे असतात. ते 60व्या वर्षी टाकल्यानंतर 1,05,000 होतात. 60 ते आणि 5,000पर्यंत ती आता 10,000 करतायत. चला 10,000 धरू तर 42 गुणिले 5 210 रुपये दरमहा टाकायचे असतात. 60 पर्यंत टाकायचे असतात. 60 नंतर मरेपर्यंत दरमहा 5,000 पेन्शन मिळते. पुरुष मेल्यानंतर बायकोला मरेपर्यंत 5,000 रुपये पेन्शन मिळते. दोघेही मेल्यानंतर मुलांना 8.5 लाख रुपये मिळतात, जे इन्व्हेस्ट केले की पुन्हा दरमहा 5,000 रुपये मिळतात. आता कशाला पाहिजे तुम्हाला सरकारी नोकरी आणि पेन्शन? मग सरकारी नोकरी बरं मिळतात ना, घ्या ना. पण वर्षाला, मी या राज्याचा सिनियर मिनिस्टर आहे, जबाबदारीने बोलतो, वर्षाला 10,000 सरकारी नोकऱ्या निर्माण होतात. कोणाकोणाला देऊया आणि कोणाकोणाचं घर चालणार आहे? मग मराठा आरक्षणाच्या वेळेला मी आणि देवेंद्रजींनी अण्णासाहेब पाटील महामंडळ, अण्णासाहेब पाटील नावाचे एक फार मोठे नेते होऊन गेले की ज्यांनी मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या डोक्यावर गोळी मारली. त्यांचा मुलगाच होता अण्णासाहेब पाटील महामंडळाचा अध्यक्ष नरेंद्र पाटील, माजी आमदार. त्यात काय केलं आम्ही, त्यात असं म्हटलं की तुम्हाला 15 लाखापर्यंत कर्ज आम्ही विनाव्याज देणार.
तुम्ही दरमहा बँकेला पैसे भरायचे, व्याज तुमच्या अकाउंटला उलटं परत येणार. 1,58,000 तरुण तरुणींनी आतापर्यंत हे लोन घेतलं, छोटा मोठा उद्योग केला. आता ह्या 1,58,000 10 लोकांना जर नोकऱ्या दिल्या असतील तर त्या झाल्या 15,80,000 आणि सरकारी नोकऱ्या 10,000 आणि त्याच्यामध्ये schedule caste, schedule tribe, OBC, EWS, SEBC असं करत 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 आम्ही ज्या कॅटेगरीतल्या त्याला मिळाल्या एक 400-500 हजार. त्या सोडूया नको, सरकारी नोकऱ्या चालूच राहतील, पण त्यातून सगळ्यांचं भलं होणार नाही. मग बाकीच्यांनी काय करायला लागेल तर स्किल डेव्हलपमेंट. साधं आमची ताई पूर्वी घरात आई म्हणायची की तुला 4 गोष्टी आल्या पाहिजे, नाही नवरा चांगला मिळणार नाही, तुला शिलाई मशीन चालवता आलं पाहिजे, तुला बटणं लावता आलं पाहिजे. नवरा म्हणायचं की बटन पण लावता येत नाही का तुला, त्यातून तुझी घरामध्ये अप्रतिष्ठा होईल. त्या स्किलला आता कमर्शियल रूप आलं. तुम्ही एक 25,000ची ॲडव्हान्स मशीन घेतली की जवळचा जो गारमेंटवाला आहे, तयार कपडेवाला, तो तुम्हाला घरी काम पाठवणार, तो कटिंग बिटिंग करून देतो, तुम्ही त्याचं शिवून द्यायचं आहे. माझ्या त्या कागल MIDC झाला तर रांगेने कारखाने आहेत आणि ते पार इचलकरंजी, गारगोटी सगळ्या ठिकाणी काम देतात. म्हणजे पूर्वी चांगला नवरा मिळण्यासाठी संसाराची आवश्यकता म्हणून मशीन होती, आता पोट भरण्यासाठी ती मशीन निर्माण झाली, ती चांगले पैसे तुम्हाला द्यायला लागली. आणि त्यामुळे किती जणांना सरकारी नोकरी देणार, ते दिल्याच पाहिजे, आणखीन देऊया. परंतु आपण जोपर्यंत कौशल्य समाजात वाढवत नाही, कौशल्यावर आधारित व्यवसायाची प्रतिष्ठा वाढवत नाही, कौशल्यावर आधारित व्यवसायामध्ये सुद्धा 60-60, 70-70 वर्षाची गॅरंटी आहे. गुंतवा ना PPF मध्ये पैसे गुंतवा पोस्टामध्ये, की तुमचा प्रॉव्हिडंट फंड तयार झाला. प्रॉव्हिडंट फंड नावाचं नवीन काय, तिथेही काय तो कारखानदार खिशातले देत नाही ना, तो 13% देतो, तुम्ही 12% द्यायचे असतात, तुम्ही 12% द्यायचे असतात आणि 25% दरवर्षी तुमचे सेव्ह होतात. मग तोच तुम्हाला प्रॉव्हिडंट फंड मिळतो. मग आपणच सेव्हिंग करू ना, काय फरक पडतो. आणि त्यामुळे मला असं वाटतं की एका बाजूने नवनवीन कौशल्य शिकवली पाहिजेत, मोटरसायकलवर थांबून चालणार नाही, शेतीवर आधारित कौशल्य शिकवले पाहिजे. कारण एवढा मोठा ग्रामीण भागामध्ये राहणारा वर्ग हा शहरामध्ये नेऊन कुठे ठेवणार होता आपण? त्याला घरं मिळणार का, त्याला टॉयलेट मिळणार का, त्याला रोड मिळणार का? मग शहरामध्ये आपला कारोबार असायला हरकत नाही. रात्री मी 13 वर्ष अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेसाठी घर सोडलं, ती आमच्याकडे पद्धत आहे. संघटना वाढवायची असेल तर 2-5 वर्ष घर सोडलं बिना वेतन. ती पूर्णपणे संन्यासी कन्सेप्ट आहे की ज्यात लग्न करायचं नसतं, संसार करायचा नसतं, कुठे जाऊन काम करणार हे आपण ठरवायचं नसतं, संघटना ठरवते, अशी ती संन्यासी कन्सेप्ट. मी त्यात 13 वर्ष काम केलं, एक जिल्हा, 3 जिल्हे, एक राज्य, 3 राज्य, ऑल इंडिया झालो. फायनली मी असं ठरवलं की मी माझ्या मूळ गावी 2200 लोकसंख्येच्या गावात जाणार. मुंबईमध्ये म्हणजे ठीक आहे, माझे आईवडील कामगार होते, पण मुंबईत राहणं म्हणजे काय, पण मुंबईमध्ये राहणार असून सुद्धा पहिला रुपया कमवायला मी माझ्या 2200 लोकसंख्येच्या गावात गेलो.
गारगोटी, कोल्हापूर जिल्ह्यात गारगोटी, खानापूर माझं गाव, आणि तिथे अतिशय 2 वर्ष सुखाने आनंदाने राहिलो. मग पुढे ज्या लेवलचा मी कार्यकर्ता होतो त्याच्यामध्ये सगळ्यांनी मला पुन्हा कोल्हापूरला धरून आणलं. मग एकदा आमदार, दोनदा आमदार, तीनदा आमदार, चारदा आमदार, हे करतात, ठीक आहे, ती एक समाजाची आणि पक्षाची आवश्यकता. पण मी निर्णय केला की मी तिथे सुखाने राहील. आणि त्यामुळे कौशल्यावर आधारित जीवन आणि कौशल्यावर आधारित जीवनाची सिक्युरिटी 60-60 वर्षाची, असं आपण जोपर्यंत एस्टॅब्लिश करत नाही तोपर्यंत हौस म्हणून लोक शिकतील, तो प्रोफेशन करणार नाही. आता चितळ्यांनी आयुष्यभर दुधावर पैसा कमवला, त्याचं परंपरागत आपल्या गावाकडे नाव काय, गवळी. मग तसे काय गवळीला गावात प्रतिष्ठा नसते ना, पण ह्यानी तो प्रतिष्ठा आहे की नाही बघत तो स्वतःचा धंदा केला. आज कितीही ब्रँड डेव्हलप झाले त्यांना बरं वाटा म्हणून म्हणत नाही, कार्यक्रमाला ज्यांचं जायचं त्यांना बरं म्हणायचं असतं, नाहीतर गरम चहा देत नाही, मी चहा पण घेत नाही. पण कितीही ब्रँड डेव्हलप झाले तर लोकांना चितळे हवं असते की नाही सांग. चितळ्यांनी मग झोपडीत राहिले का माहीत नाही, त्यांच्या प्रॉपर्टी किती आहे जाहीरपणे सांगत नाही, नुसते दुधावर कमवल्या. मग बाकी करत गेले, ते श्रीखंड करत गेले, आईस्क्रीम करत गेले, काय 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 करत गेले. म्हणजे काय तर तुमच्या सरकारी नोकरीवर तुम्ही श्रीमंत होण्याचे स्वप्न बघू नका. जर प्रामाणिकपणे सरकारी नोकरी करणार असाल तर, बाकी धंदे करणार असाल तर मग ठीक आहे. काय माझ्या तायांना मी सोपं मराठीत बोलून सुद्धा करत, त्यांना बाकी धंदे करणार असतील तर सरकारी नोकरीत ते श्रीमंत होतील, अदरवाईज व्यवसायातच श्रीमंत होतील. हां, दुधाची एक डेअरी टाकली, दुसरी डेअरी टाकली, तिसरी डेअरी टाकली, ताक करायला लागलो, दही करायला लागलो, चीज करायला लागलो, करता करता बहुधा चितळे शेअर मार्केटमध्ये लिस्टिंग पण झाले का, का व्हायचं आहे? अरे वा वा, काय घाबरता का काय? माझ्या एका मित्राने परवा तो साड्या विकण्याचा व्यवसाय करतो, फार नाही वर्षाला 1200 कोटीच्या साड्या विकतो. तर तो शेअर मार्केटमध्ये गेला, त्याला 300 कोटी हवे होते, 23,000 कोटी कलेक्शन झाले. ते सगळे यायचे नसतात, बाकीच्या सगळ्यांना शेअर परत मिळाले म्हणून परत द्यायचे असतात, आणि त्या माणसाकडे नसतं, शेअर मार्केट ते ठरवतं, म्हणजे जे त्याचं हेडक्वार्टर आहे त्यांना 300 कोटी फक्त घेता येतात आणि बाकी सगळे परत करायचे असतात. एवढा तो याला म्हणतात, म्हणून म्हटलं की कॉमर्शियल मुलांना काहीच माहीत नाही, याला म्हणतात ओव्हर सबस्क्राईब झाला, म्हणजे त्यांची पॉप्युलॅरिटी इतकी की तो ओव्हर सबस्क्राईब झाला. तर तसं चितळेने पण करावं. मुद्दा माझा जो आहे तो एका वाक्यात आता संपवतो की स्किल डेव्हलपमेंटला पर्याय. आता पुन्हा एकदा 75ला जे झालं की 10 2 3 मातीत गेलो, पुन्हा 2ला आर्ट्स सायन्स कॉमर्सला आपण जायला लागलो. बाकी सरकार म्हणून खूप गोष्टी आपण करतो आहोत. जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण दरवर्षी 4-4.5 कोटी रुपये हे स्किल डेव्हलपमेंटला द्यायला लागलो. जिल्ह्यामध्ये आता राज्याची जी योजना आहे त्या योजनेचं नाव आहे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र. त्याची जवळजवळ 20 एक कॉलेजना सेंटर दिली, आपण तुमच्या कॉलेजला पण देऊन टाकू. एक स्वर्गीय प्रमोद महाजनांच्या नावाने योजना चालते, तिच्यावरही राज्य खूप पैसा खर्च करतं, केंद्र खूप पैसा खर्च करतं. त्यामुळे केंद्र, राज्य आणि स्वाभाविकपणे त्याचं अंमलबजावणी जिल्ह्यात होते, म्हणून जिल्हा नियोजन कौशल्य विकासावर खूप पैसे खर्च करायला तयार आहे. पण आपण सगळेजण म्हणजे चितळे ग्रुपने सुद्धा नवीन नवीन कोर्सेस डेव्हलप केले पाहिजेत आणि आपण सुद्धा एका वेळेला एक 10-12 प्रकारचे कोर्सेस हे आपल्याला आत्मसात करता आले पाहिजे. चितळेंनी एक माणसाच्या विकासाचं एक मोठं मॉडेल डेव्हलप केलं आहे, त्यातला हा एक मोठा टप्पा आहे. आगामी काळामध्ये आरोग्यावर काम करणं आणि रोजगारासाठी काम करणं याच्या इतकं पुण्याचं काम नाही. माणसांना अनुदानं नको आहेत, ते असं म्हणतात की नोकरी द्या यार, आम्ही कष्ट करून जगणार, माझ्या पोरीचं मी कष्टातून सेव्हिंग करून लग्न करणार, तुझ्या मुलीच्या लग्नाच्या वेळेला आम्ही 1 लाख रुपये देतो, त्याला आवडत नाही. तर मुलगी पण म्हणते की बाबा तू आयुष्यभर काय केलं, सरकारच्या पैशावर माझं लग्न करतो. मग त्याला थोडे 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 पैसे मुलीच्या लग्नाला ठेवले आणि मग घरापुढे मंडप बांधला. माणसाला मुलाचं लग्न करण्यात आनंद नसतो, मुलीचं लग्न करण्यात. ते आपल्या समाजामध्ये काहीतरी चुकीचे चित्र उभं केलेलं आहे. आपल्याकडे मुलगीच महत्त्वाची मानली आणि त्यामुळे आईचं वडिलांचं, आईलासुद्धा मुलगा झाला याचा आनंद बाबाला होतो, वंशाला दिवा मिळाला, आईला जास्त आनंद होतो, कारण तिला जे जे काही तिला नटवायचं आहे वगैरे वगैरे ते तिला करता येणार असतं. तसं कोणीही पुरुषसुद्धा माझ्या मुलीचं लग्न जोरदार करू, मग तो तिच्या सासरच्या लग्न झालं ना व्यवस्थित, जेवण व्यवस्थित झालं ना, ताशापेक्षा व्यवस्थित वाजला ना, म्हणजे त्याला काळजी असते की मुलीचं लग्न व्यवस्थित होऊन म्हणजे पोरगी गेली ना, ते स्वतःच्या सेव्हिंगमधून करावं असं त्याला वाटत, सरकारच्या अनुदानाने वाटत नाही. आणि त्यामुळे आगामी काळामध्ये रोजगार आणि आरोग्य, कोविडमुळे लक्षात आलं की आपल्याकडे पैसा असून उपयोग नाही, आरोग्य उत्तम असायला लागेल. 6 लाख कोटी ज्यांचा ॲन्युअल टर्नओव्हर आहे अशा XYZ पासून ते झोपडीमध्ये दरमहा 10,000 रुपये उत्पन्न आहे अशा कोणाला कोविडने सोडलं नाही. मग लक्षात आलं की रोज मॉर्निंग वॉकला जायला पाहिजे, आपली सस्टेनिंग कॅपॅसिटी वाढवली पाहिजे, हॉस्पिटल सुसज्ज पाहिजे, हॉस्पिटलमधल्या ज्या टेस्ट आहेत त्या स्वस्त मिळाल्या पाहिजे, शक्य असेल तर फ्री मिळाल्या पाहिजे, ऑपरेशनची कॉस्ट 32 लाख 35 लाख वरून 50,000 60,000 खाली आली पाहिजे. असं आता कोविडनंतर वाटायला लागलं. तसं बेरोजगारीमुळे वाटायला लागलं की आपल्याला आता स्किल डेव्हलपमेंटला पर्याय नाही. एकच शेवटी आठवण सांगतो जी तुम्हाला इन्स्पायरिंग आहे. एक वर्ष दीड वर्षापूर्वी जर्मनमधून असा मेसेज आला की आमचं एक डेलिगेशन येत आहे आणि आम्हाला 4 लाख मुलं मुली पाहिजे. मग आम्हाला 6 मिनिस्टर्सचा एक ग्रुप झाला आणि आमचा त्याच्याशी खूप डायलॉग सुरू झाला. आत्ताशी आपण फक्त 10,000 लोक देऊ शकलो. मग बेरोजगारी म्हणायची कशी काय?
पण त्यांना हवेत ते काय हवेत? त्यांना ड्रायव्हर हवे आहेत, गाड्या रिपेअर करणारे हवे आहेत, नर्सेस मोठ्या प्रमाणावर हवे आहेत, TV repair करणारे हवे आहेत, मोबाईल रिपेअर करणारे हवे आहेत. त्यांना आर्ट्स सायन्स कॉमर्स नको, त्यांच्याकडे आहेत भरपूर. मग त्यांना 4 लाख हवेत. मग ते द्यायला वेळ लावायला लागल्यानंतर ते एके दिवशी काय म्हणाले, जर्मनीमध्ये बोलले, मला दुभाषा होता त्यामुळे मला कळलं, ते म्हणाले की जल्दी करो, तुम्ही घाई करा, कारण आमच्या मागे जपान उभा आहे, तर जपानलाही तुमच्याकडची पोरं पाहिजे. सगळ्या जगामध्ये लोकसंख्या कमी होत चालल्यामुळे मग मोठ्या प्रमाणावर लग्न न करण्याचं प्रमाण वाढायला लागलं, मुलं होऊ न देण्याचं प्रमाण वाढायला लागलं, त्यामुळे तो तो देश श्रिंक व्हायला लागला, एवढूसा व्हायला लागला. आपल्याकडे मात्र चायनालाही लोकसंख्येत आपण मागे टाकलं. तरुण लोकसंख्या आहे, ती जर प्रशिक्षित असेल तर ती सगळ्या जगाला हवी आहे. ती सगळ्या जगाला हवी याचं एक कारण, जसं प्रशिक्षित आहे तसं भारतीय मुलं मुली चांगली असतात, गैरसमज आहे त्यांचा पण चांगली असतात, ते प्रामाणिक असतात, हो बरोबर ना, त्यांचा गैरसमज आहे की नाही, ती प्रामाणिक असतात, ती डेडिकेटेड असतात, त्यांचं बॉन्डिंग नोकरीशी निर्माण होतं, असा लोकांचा समज आहे आणि तो योग्यही आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जागतिक स्तरावर रिक्वायरमेंट यायला लागल्यामुळेच मी म्हटलं की भाषेमध्ये सुद्धा आपल्याला जर्मन, जपान ह्या भाषांकडे जायला लागेल. बोलण्याच्या ओघामध्ये मला लक्षात आलं, घड्याळ बघितल्यानंतर उशीर झाल्यामुळे आभाराची पण वाट न बघता मी लगेच गाड्यांकडे धावत सुटलो.